महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानिमित्त रविवारी शेकाप भवनमध्ये झालेल्या बैठकीत आघाडीच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली. महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी शेकापच्या अक्षया नाईक, तर वॉर्ड क्रमांक 5 मधून काँग्रेसचे समीर ठाकूर आणि वॉर्ड क्रमांक 7 मधून अभय म्हामोणकर यांची उमेदवारी शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी जाहीर केली. या बैठकीला माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील, रायगड बाजारचे चेअरमन रुपाल पाटील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, ॲडव्होकेट गौतम पाटील, प्रदीप नाईक, काँग्रेसचे राजा ठाकूर, योगेश मगर, प्रभाकर राणे, ॲडव्होकेट उमेश ठाकूर यांच्यासह आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उमेदवारांची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी आणि घोषणांनी शेकाप भवन दणाणून गेलं. अक्षया नाईक यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या अक्षया नाईक या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांची कन्या आहेत. अलिबाग नगर परिषदेच्या एकूण 21 जागांसाठी निवडणूक होणार असून महाविकास आघाडी विजयासाठी सज्ज असल्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला.
त्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून सगळे एकत्र लढणार आहोत. त्याची सुरुवात अलिबागहून झालेली आहे. आज अलिबागमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जागा लढवणार आहोत आणि याच्यामध्ये आज प्रचंड अशा उत्साहात आणि बहुसंख्य तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. अजून आज आम्ही फक्त तीनच नावं, दोन कॉर्पोरेटर नगरसेवक जे आहेत त्यांची नावं जाहीर केलीत आणि सर्वात तरुण अलिबागमधली नगराध्यक्ष होणारी ही अक्षया नाईक यांना आपण तिकीट दिलेली आहे. त्यांच्या घराण्याची परंपरा आहे. जवळजवळ ही पाचवी नाईक घराण्यातली नगराध्यक्ष होईल असं मला वाटतं. आज जो कार्यकर्त्यांचा आणि अलिबाग शहरवासियांचा जो उत्साह बघितल्यानंतर चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीला आज अलिबागमध्ये मिळतो आहे, त्याचा मला आनंद होतो आहे. अलिबागच्या चेहरामोहरा बदलण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आणि सहकार्यांनी केलेलं आहे. परंतु आता नवीन या 21 उमेदवारांमध्ये तरुण उमेदवार सगळे या ठिकाणी असणार आहेत आणि तरुणांचा आणि सर्व एज्युकेटेड डॉक्टर, कोण इंजिनियर, कोण वकील असे चांगले उमेदवार निवड समितीने निवडलेले आहेत. तिन्ही पक्षाचे या ठिकाणी नेते या ठिकाणी होते. काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर, काका ठाकूर, शैलेश वगैरे अनेक कार्यकर्ते होते. मगर होता या ठिकाणी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष. यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चा केली आणि मला वाटतं सेनेचे सुरेंद्र म्हात्रे आणि प्रसाद भोईर आणि त्यांचे सहकारी यांनी माझ्याबरोबर चर्चा केलेली आहे. चर्चा चालू आहे. 2-3 दिवसामध्ये सगळं जागा वाटप पूर्ण होईल आणि एक चांगल्या उत्साहानं या ठिकाणी अलिबागमधलं एक नवीन पॅनल आणि नवीन नगरसेवक आणि नगराध्यक्ष अलिबागकरांना मिळतील. मला वाटतं की अलिबागचं या 40 वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे विकासाचं काम केलं ते महाराष्ट्रामध्ये सर्व त्याचं कौतुक करतात. विशेषतः स्वच्छ प्रशासन देण्याचं काम या ठिकाणी प्रशांत नाईकांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती त्यांची कन्या करेल ही माझी अपेक्षा आहे. मला वाटतं की उद्या उद्या होणारी मुंबई, या मुंबईमध्ये आमचं अलिबागचं नाव आणि अलिबागकर म्हणून आम्हाला असलेलं जे आमचं वैभव ते आम्ही आणखीन वाढवू, ही भूमिका आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी केलेली आहे. सर्व समाजाचे, विशेषतः मुस्लिम समाजाचे बहुसंख्य कार्यकर्ते, त्यांचे जमातीचे सर्व प्रमुख हे या ठिकाणी आले होते. कालच मी एक दिवसात या ठिकाणी सर्व लोकांबरोबर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं हे जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आज महाविकास आघाडीला आहे, ते कायम ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू असं मला वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.